श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम श्रीम नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. गुरुपुष्यामृत योग येतो आहे 22 फेब्रुवारी रोजी. गुरुवार आणि पुष्य नक्षत्र हा सर्व कार्यसिद्ध योग तयार होतो. या दिवशी कुठल्याही नवीन कार्याची सुरुवात, व्यवसाय, गुंतवणूक, सोने खरेदी यासोबतच भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या सर्वांचे गुरु स्वामी समर्थ महाराज यांच्या काही महत्त्वाच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी कमेंटद्वारे आर्थिक परिस्थिती सुधरत नाही, घरामध्ये पैशाची आवक वाढत नाही, नोकरी व्यवसायात अडचणी आहेत, अशा अनेक समस्या विचारल्या आहेत. आपल्या सर्वांसाठी गुरुपुष्यामृत योग ही एक सुवर्णसंधी आहे महाराजांची, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी. तर 22 जानेवारी 2024 रोजी गुरुपुष्यामृत आहे. या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या सेवा करायच्या हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका जरूर विचारा. बृहस्पती म्हणजेच गुरु हा यश, धन, पद, प्रतिष्ठा, प्रसिद्धी देणारा आहे. पुष्य नक्षत्र हे नक्षत्रांचा राजा संबोधलं जातं. देव देखील पुष्य नक्षत्राची पूजा करतात. यावरून आपल्याला पुष्य नक्षत्राची महती कळली असेल. आणि म्हणूनच ज्यावेळी गुरुवार आणि पुष्य नक्षत्र असा योग तयार होतो, या योगावरती कुठलंही महत्त्वाचं काम किंवा नवीन कामाची सुरुवात असेल, एखादी आध्यात्मिक सेवा देखील असेल तर ती फलदायी ठरते. सोने वाढवणारा हा दिवस आहे, म्हणून या दिवशी थोडं का होईना सोनं अवश्य खरेदी करावं. लक्ष्मीकारक ज्या वस्तू असतात त्या आपल्या घरामध्ये अवश्य आणाव्यात. देवांच्या मूर्त्या असतील, कुबेर यंत्र असेल, त्यानंतर श्रीयंत्र असेल, दक्षिणावर्ती शंख असेल, अशा सर्व ज्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत या दिवशी अवश्य खरेदी कराव्यात. 22 जानेवारी रोजी गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त काय आहे ते बघूयात. 22 जानेवारी रोजी गुरुपुष्यामृत योग सुरू होत आहे सकाळी 6:48 आणि तो संपेल दुपारी 4:43. असा साधारण एक 10 तासांचा योग आहे. आणि याच काळात आपल्याला स्वामींच्या, माता लक्ष्मीच्या महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, ब्रह्मचर्य अवश्य पाळावं. आपल्यापैकी बऱ्याच जणांना अशी समस्या आहे की पैशांची आवक वाढत नाही किंवा पैसा घरात आला तरी तो टिकत नाही, खर्च वाढतो. तर यासाठी गुरुपुष्यामृत योगावर आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्र आणि कुबेर यंत्राची स्थापना गुरुपुष्यामृत योगावर अवश्य करावी. श्रीयंत्र जर घरात असेल तर पैशाची आवक वाढते. कुबेर हे देवांचे कोषाध्यक्ष, म्हणजेच ज्या घरात कुबेर यंत्र असते, भगवान कुबेरांची सेवा होत असते, त्या घरामध्ये धनसंचय होतो, म्हणजेच घरामध्ये आलेला पैसा टिकून राहतो. त्यामुळं आपण आपल्या घरामध्ये गुरुपुष्यामृत योगावर श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र अवश्य आणावे.
ज्यांच्या घरामध्ये पहिल्यापासूनच श्रीयंत्र असेल त्यांनी गुरुपुष्यामृत योगावरती कुंकुमार्चन अवश्य करावं. कुंकुमार्चन कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. ओम श्रीम नमः हा मंत्र 108 वेळा जपायचा आणि मंत्र जपत असताना आपल्या हाताच्या पाचही बोटांनी थोडंसं कुंकू घ्यायचं आणि श्रीयंत्रावरती कुंकुवानं अभिषेक करायचा. यालाच कुंकुमार्चन असं म्हणतात. श्रीयंत्र आणणं शक्य झालं नाही तर फक्त ओम श्रीम नमः या मंत्राचा 108 वेळा जप अवश्य करावा. आपल्या घरात कुबेर यंत्र असेल तर या दिवशी कुबेर यंत्रावर शुद्ध जलानं पंचामृतानं अभिषेक अवश्य करावा. अभिषेक सुरू असताना पुरुष सुक्ताचं पठण करायचं. श्री कुबेर मंत्र. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः. ओम वैश्रवणाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः. या मंत्राचं शक्य होईल तितकं पठण गुरुपुष्यामृत योगावर अवश्य करावं. आपली आर्थिक परिस्थिती सुधारल्याशिवाय राहणार नाही. गुरुपुष्यामृत योगावरती श्री महालक्ष्मी अष्टक या अत्यंत प्रभावी स्तोत्राचे 11 पाठ अवश्य करावेत. 11 पाठ शक्य झाले नाही, कमीत कमी एक अवश्य करावा. आपल्या चॅनलवरती 11 पाठाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ प्ले करा, सोबत पठण केलं तरी चालेल. माता लक्ष्मीचं आवडतं स्तोत्र श्रीसूक्त, श्रीसूक्ताचे देखील गुरुपुष्यामृत योगावरती 11 पाठ अवश्य करावे. हा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे. 11 पाठ सुरू असताना माता लक्ष्मीचं ध्यान करायचं. तसंच आपली जर एखादी आर्थिक समस्या असेल, आपल्याला वाटत असेल की या समस्येचं निवारण व्हावं म्हणून आपण गुरुपुष्यामृत योगावरती संकल्प करून या सेवा करा. कारण गुरुपुष्यामृत योग हा मानला जातो सर्व कार्यसिद्धीसाठी. या दिवशी नवीन कार्य असेल, एखादी आध्यात्मिक सेवा असेल, कुठलंही काम असेल, त्याची सुरुवात जर आपण केली तर आपल्याला यश नक्की मिळेल. आपल्यापैकी बऱ्याच जणांना व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे 3 दिवसांची किंवा 21 दिवसांची. गुरुपुष्यामृत योगावर म्हणजेच 22 फेब्रुवारी रोजी आपण व्यंकटेश स्तोत्र व्रताची सुरुवात अवश्य करावी. जिथे विष्णू तिथे लक्ष्मी, आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावरती भगवान विष्णूंची सेवा अवश्य करावी. आणि म्हणूनच या दिवशी पुरुष सुक्ताचे 11 पाठ करावेत. त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचा एक पाठ कमीत कमी अवश्य करावा. सोबत ओम नमो भगवते वासुदेवाय या भगवान विष्णूंच्या अतिशय प्रभावी मंत्राचं शक्य होईल तितकं पठण करावं. एक माळ केलं तर अतिउत्तम, किंवा कमीत कमी 11 वेळा पठण करा. किंवा श्री विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्रांचं देखील आपण पठण करू शकता.
आपल्या सर्वांचे गुरु स्वामी समर्थ महाराज, महाराजांची या दिवशी सेवा अवश्य करावी, कारण गुरुपुष्यामृत योगावरती जर आपण आपल्या गुरुची सेवा केली तर आपल्याला गुरुकृपा प्राप्त होते आणि गुरुकृपेशिवाय कुठलंही काम पूर्ण होऊ शकत नाही. म्हणूनच गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी, महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या दिवशी महाराजांची सेवा अवश्य करावी. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं शक्य होईल तितकं पठण करा. 11 माळ करा, 1 माळ करा, मनोभावी करावं. त्यानंतर महाराजांचं जे चरित्र आहे स्वामी चरित्र, या पोथीचं जर आपल्याला शक्य झालं एक पारायण अवश्य करा, म्हणजे 1 ते 21 अध्याय आहेत. नाही शक्य झालं कमीत कमी 3 अध्यायाचं वाचन मनोभावे अवश्य करावं. आपल्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती नसेल तर गुरुपुष्यामृत योगावरती स्वामींची मूर्ती अवश्य आणावी आणि या मूर्तीला पुरुष सुक्तानं अभिषेक करायचा. आपल्याकडे पहिल्यापासूनच जर घरात मूर्ती असेल या दिवशी शुद्ध जलानं पंचामृतानं महाराजांना अभिषेक अवश्य करायचा. दुपारच्या वेळेला, मध्यान्हाच्या वेळेला महाराजांना नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. नवनाथ महाराजांचा, गुरु गोरक्षनाथांचा शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचं देखील गुरुपुष्यामृत योगावरती अवश्य पठण करा. आपल्यापैकी बऱ्याच जणांना गुरुचरित्र किंवा नवनाथ भक्तिसार या ग्रंथांचं पठण करायला जमलं नसेल आणि आता आपल्या मनात इच्छा आहे की मला गुरुचरित्राचं किंवा नवनाथ कथासार या ग्रंथांचं पारायण करायचं आहे. गुरुपुष्यामृत योगासारखा दुसरा पवित्र प्रभावी योग नाही आणि म्हणूनच आपली जर इच्छा असेल या दिवसापासून आपण पारायणाला सुरुवात करू शकता. तर 22 फेब्रुवारी रोजी यापैकी जी जी सेवा आपल्याला शक्य होईल आपण ती अवश्य करावी. महाराजांचा, माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा आशीर्वाद, कृपा आपल्याला प्राप्त हो. आपल्या घरामध्ये नेहमीच सुख समृद्धी नांदो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. ही माहिती जास्तीत जास्त सेवेकरांपर्यंत पोहोचवा. आपल्या शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचाराव्यात. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीं नमः.